त्याचीच प्रचिती अभिनेते परेश रावल यांनाही आली आहे. शरद पवारांच्या याच भेटीचा किस्सा परेश रावल यांनी लल्लन टॉपच्या चॅनलशी बोलताना सांगितला. परेश रावल म्हणाले की नाटकांवरील जीएसटीचा प्रश्न बरेच दिवस सुटत नव्हता. आपण या प्रश्नाबाबत शरद पवार यांना विनंती केली आणि अवघ्या दहा सेकंदात शरद पवारांनी प्रश्न सोडवला. हा प्रश्न सोडवण्यासाठी शरद पवार आणि आम्ही तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांची भेट घेतली होती. पवारांचा शब्द जेटलींना टाळता आला नाही आणि आज देशातील नाट्यसृष्टी शरद पवार यांच्या एका शब्दामुळे जीएसटीतून मुक्त आहे असं परेश रावल यांनी मुलाखतीत सांगितलं. या किस्स्याबाबत सांगताना परेश रावल पुढे म्हणतात की मी मुद्दाम शरद पवार यांना एक प्रश्न विचारला की पवार साहेब, ही तर तुमची वोट बँक नाही, तरीही तुम्ही प्रश्न सोडवला. यावर शरद पवार म्हणाले की हे मी कला आणि संस्कृतीसाठी केलंय. शरद पवार म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाचं नाव. गेल्या अनेक दशकांपासून शरद पवार या नावाने आपल्या भोवती राजकारण फिरवलंय. केवळ राजकारणच नाही तर कला, क्रीडा, साहित्य अशा विविध क्षेत्रामध्येही पवारांचं मोठं योगदान आहे. शरद पवारांचं क्रिकेट प्रेम तर जगाला ठाऊक आहे. शरद पवारांचे विरोधकांसोबतचे संबंधही स्नेहाचे आहे. विरोधकही त्यांच्याबद्दल आदरानं बोलतात. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेकदा पवारांचं कौतुक केलंय. दिवंगत नेते प्रणव मुखर्जी, मनमोहन सिंग, अरुण जेटली यांनीही अनेक वेळा पवारांच्या कामगिरीचा उल्लेख करत त्यांचं कौतुक केलं होतं. केंद्र सरकारमधील आणखीन एक महत्त्वाचे मंत्री म्हणजे नितीन गडकरी यांनी सुद्धा अनेकदा पवारांवर स्तुती सुमनं उधळलेले आहेत. आता एवढं सगळं सांगायचं कारण असं की प्रसिद्ध अभिनेते परेश रावल यांनी शरद पवारांचा एक किस्सा सांगितलाय. Lallantop या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत परेश रावल यांनी शरद पवारांचं दिल्लीतलं वजन किती होतं हेच सांगून टाकलंय. परेश रावल नेमकं काय म्हणाले हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सिनेसृष्टी असो की कुठलंही क्षेत्र, या क्षेत्रातील अनेक मंडळी कुठल्या ना कुठल्या कारणाने शरद पवारांना भेटत असतात. काही समस्या असेल ती पवारांपुढे मांडतात, ती समस्या शरद पवार काही मिनिटात सोडवतात असा अनुभव आजवर अनेक लोकांना आलाय. त्याचीच प्रचिती अभिनेते परेश रावल यांनाही आली आहे. शरद पवारांच्या याच भेटीचा किस्सा परेश रावल यांनी लल्लन टॉपच्या चॅनलशी बोलताना सांगितला. परेश रावल म्हणाले की नाटकांवरील जीएसटीचा प्रश्न बरेच दिवस सुटत नव्हता. आपण या प्रश्नाबाबत शरद पवार यांना विनंती केली आणि अवघ्या दहा सेकंदात शरद पवारांनी प्रश्न सोडवला.
हा प्रश्न सोडवण्यासाठी शरद पवार आणि आम्ही तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांची भेट घेतली होती. पवारांचा शब्द जेटलींना टाळता आला नाही आणि आज देशातील नाट्यसृष्टी शरद पवार यांच्या एका शब्दामुळे जीएसटीतून मुक्त आहे असं परेश रावल यांनी मुलाखतीत सांगितलंय. या किस्स्याबाबत सांगताना परेश रावल पुढे म्हणतात की मी मुद्दाम शरद पवार यांना एक प्रश्न विचारला की पवार साहेब, ही तर तुमची वोट बँक नाही, तरीही तुम्ही प्रश्न सोडवला. यावर शरद पवार म्हणाले की हे मी कला आणि संस्कृतीसाठी केलंय, ही मराठी लोक आहेत अशा शब्दात परेश रावल यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंचं कौतुक केलं. सध्या परेश रावल यांच्या लल्लनटॉप वरील या मुलाखतीचा भाग सोशल मीडियावर बराच व्हायरल होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही हा व्हिडिओ शेअर केला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.